सगळ्यांना कल्पना आहे की आता विधानसभेची निवडणूक चालू आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीबरोबरच राहिलं पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ मी प्रसारित करीत आहे. आपल्या भागातील महायुतीचे उमेदवार यांना आपण निवडून द्यायचे. का निवडून द्यायचंय? तर गेले सत्तर वर्षामध्ये काँग्रेस प्रणित महाविकास आघाडी सरकारने आपल्याला काहीही दिलं नाही. अण्णाभाऊ साठेंचं स्मारक असेल, त्याला निधी देण्याचं काम भाजप प्रणित महायुती सरकारनं केलं. लहुजींचं स्मारक हेही महायुती सरकारच्या काळामध्येच झालं. सत्तर वर्षात आपल्या समाजातील एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला विधान परिषद किंवा राज्यसभा मिळावी अशी काँग्रेसची कधी इच्छा किंवा मनीषा झाली नाही आणि तेच काम, चांगलं काम महायुती सरकारनं केलं आणि आपल्या आशीर्वादाने मी विधान परिषदेवर पहिला आपला आवाज म्हणून त्या ठिकाणी आमदार म्हणून नियुक्त झालो. आज रशियाला अण्णाभाऊ साठेंचं स्मारक असेल किंवा बार्टीच्या धर्तीवर आर्टी असेल, आर्टीची निर्मिती एक तारखेला झाली, एक ऑगस्टला झाली. आर्टीच्या माध्यमातून आपल्यामध्ये पहिले I S निर्माण होणार आहेत, अनेक शैक्षणिक सुविधा आर्टीच्या माध्यमातून येणार आहे. हेही काम महायुती सरकारच्या काळात झालं. एवढंच नाही, पूर्वी आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश मिळत नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अनेकांनी त्यासाठी प्रयत्न केले म्हणून मंदिरात प्रवेश दिले गेले. पण आज संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत खंडोबा देवस्थानचा अध्यक्षही मातंग समाजाचे आहेत. हेही काम महायुती सरकारच्या काळात झालेलं आहे. त्यामुळं आपल्याला आत्ताच्या काळामध्ये महायुती सरकारबरोबर का राहायचंय, तर आपल्याला उद्याच्या भवितव्यासाठी महायुती सरकारबरोबर राहायचंय. अबकड आरक्षणाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर त्याच्यावर आपली समिती गठीत करण्याचं काम ह्या महायुती सरकारनंच केलं आणि अनेक येणारी कामं ही या महायुती सरकारच्या काळात तत्परतेने होणार आहेत. म्हणून आपल्याला महायुती सरकार बरोबरच राहायचंय. म्हणून मी आपल्याला हात जोडून विनंती करेल की आपल्या भागातील, आपल्या मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार, ज्याचं चिन्ह घड्याळ असेल, ज्याचं चिन्ह कमळ असेल, ज्याचं चिन्ह धनुष्यबाण असेल, अशा आपल्या महायुतीच्या उमेदवारांना आपण निवडून द्यायचंय आणि पुन्हा एकदा ही सर्व कामं पूर्ण करण्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला नक्की निवडून आणायचंय. आणि मी भाजपचा आमदार म्हणून आपल्याला पुन्हा एकदा विनंती करणार आहे, हे सरकार आपलं आहे, त्यामुळे कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ हे चिन्ह लक्षात ठेवा आणि महायुतीच्या आपल्या भागातील सर्व उमेदवारांना नक्कीच चांगल्या मतांनी निवडून द्या आणि सगळ्यांना कळून द्या की मातंग समाज हा संपूर्णपणे महायुतीबरोबर आहे. धन्यवाद.